मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम हिरपूर येथील शेतकरी अतुल धांडे यांचे जनावरे पाणी पिण्यासाठी गेलेले असताना तेथील नाल्यात दुपारी तीन वाजता गाय पाणी पिता पिता पुढे सरकली असता ती पूर्णपणे गाळात फसली व नाल्यात पंजाब धांडे हे आपली जनावरे चरण्यासाठी गेले असता ही गाय फसलेली त्यांना समजताच त्यांनी हा प्रकार गावातील लोकांना सांगितला. परंतु नाल्याच्या कडेला दोन्हीकडून मातीचा दहा ते बारा फूट कडे असल्यामुळे गाय गाळातून काढणे अशक्य होते. त्यानंतर हिरपूर येथील तरुण सहकार्य करणारे पोलीस पाटील गजानन गावंडे, अक्षय गावंडे, आशिष मेहरे, पिंटू गावंडे, मंगेश गावंडे, संकेत दहीकर, दीपक तायडे, दादाराव तायडे, केशव तायडे, बब्बूभाई, अमोल तिहिले, पिंटू पाठक, सुधीर खंडारे, शंकर गावंडे, राठोड, बर्डे, अतुल धांडे, प्रसाद यवतकर, सोनू यांनी नाल्याकडे धाव घेऊन गावातील फसलेली गाय लाकडी बल्लीच्या सहाय्याने दहा फूट नालीच्या मातीचा ढिगारा असताना सुद्धा एक ते दीड तासाच्या अथक परिश्रमाने बाहेर काढली. यामुळे त्या गोमातेला जीवनदान मिळाले, अन्यथा अनुसूचित प्रकार घडला असता. याबद्दल पत्रकार दिलीप तिहिले व गाय मालक ग्रामस्थांनी गाय काढण्यासाठी सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानले व पुढील प्रशासनाने जनावरांच्या चारा पाण्याची सोय करावी अशी मागणी गावातील नागरिकांकडून होत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.